नमस्कार सर्वांना, जय भीम, जय संविधान. आज आपण नारंगाव येथे आलेलो आहोत. मी निवृत्ती मंडलिक. आज आपण नारंगाव येथे आलेलो आहोत आणि तमाशा सम्राट जगणकुमार वेळवंडकर सह हाैसाराणी पुणेकर यांची खास मुलाखत घ्यायची आहे आणि आपल्या समेत जगणकुमार वेळवंडकर पण आपणास अं, दिसून येत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
तमाशा कला ही जी आहे त्या कलेला तुम्ही सुरुवात कु- कधीपासून केली आणि पहिला तमाशा तुमचा होता का? याच्या आधी कुठल्या तमाशात तुम्ही काम करता?
वयाच्या बाराव्या वर्षापासून शाळा सोडून मी तमाशाकडे वळलो.
हा. हम्म.
आमच्या म्हणजे उपजत ही कला ही तिसरी पिढी आमची.
हम्म.
पहिल्यांदा आमचे आजोबा करायचे, त्याच्यानंतर वडील, त्याच्यानंतर आमचे चुलते गेनभाऊ वेळवंडकर, काळूराम मास्तर वेळवंडकर हा तमाशा होता.
हा. हम्म.
आणि त्यांनी हे झाड आमच्या गावामध्ये लावलं. एक खेड्यात, एक डोंगरात गाव आमचं, पण ही कला त्या ठिकाणी असल्यामुळे मला खूप या कलेचा पहिल्यापासून छंद होता आणि मी शाळेपासून याची सवय असल्यामुळे मी शाळा सोडली.
हा.
जास्त काय चौथी पाचवीच झाली.
मग तुमचं शिक्षण चौथी पाचवी झालं आणि तेव्हापासून तुम्ही तमाशाला वळाले आणि आज स्वतःचा एक फड आहे तुमचा.
परंतु हो, चौथी पाचवी. तमाशाकडे झालो. हा हा, तमाशा पुढे मग याच्या अगोदर आमच्या पहिल्यापासून होते तमाशा.
हम्म.
त्याच्यानंतर मग थोडस भावबंदकीमध्ये एकामेकाचे वादविवाद झाले.
पण तो विषय नंतर घेऊ आपण. तमाशा कलेत तुम्ही ज्यावेळेस घुसले, स्वतःचा फड होता, त्याला कमीत कमी किती वर्ष झाले असतील?
आता चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली.
त्यावेळेस तमाशाचं स्वरूप कसं होतं?
त्यावेळी चांगला कला होता. आता पूर्वी जी लोक होती ते पूर्ण तमाशा पाहिजे, गण गवळण, हलगी ढोलकी, वगनाट्य, त्याच्यामध्ये सांधे असायचे, कॉमेडी असायची आणि हे पाहायला लोक एकदम प्रोत्साहित व्हायचे.
हा. हम्म. हम्म.
रात्र रात्र म्हणजे सकाळी जर रात्री तमाशा बारा एकला चालू झाला तर पहाटे पाच वाजेपर्यंत लोक तमाशा पाहायचे, तरी उठायचे नाहीत लोक, तोपर्यंत वगनाट्य पाहिजे.
हा. तम तमाशात तुम्ही कोणकोणती पात्र करायचे?
तमाशामध्ये मी वगनाट्यात कॉमेडी करतो, हिंदी मराठी गाणी गायचो, सरदारकी करतो, गणगवळण करतो.
हा.
म्हणजे तमा
गणगवळणमध्ये एक गणगवळण आहे, ऐक नंदाच्या नारी, ही येते का तुम्हाला?
हम्म ती गवळण लेडीज गाते, तू गायक नंदाच्या नारी, ही गवळण लेडीज गाते.
हा. लेडीज.
ती लेडीजची गवळण हाळीची गवळण म्हणतात तिला. आणि
पुरुषाची कोणती गणगवळण?
पुरुषाची ग गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुळी, मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुळी, या शरण हरीच्या चरणी तोच नेहील तुम्हा तारुणी, गुणी भास्कर कवीच्या ओळी ग, गुणी भास्कर कवीच्या ओळी ग, सोड शंका मनाची खुळी, मी गोकुळचा वनमाळी ग, सोड शंका मनाची खुळी.
अहो, गणगवळण ज्यावेळेस चालत होती ती किती तास चालायची पहिली?
गणगवळण दोन दोन तास अडीच तास चालायचे.
किती गवळणी व्हायच्या पहिली?
पहिल्या बायांच्या गवळणी चार, तीन चार गवळणी बायांच्या व्हायच्या, एक कृष्णाची गवळण व्हायची, कधी लागवड व्हायची.
हा.
आणि त्याच्यानंतर मग ते संपलं की मग तात्या बापू सोंगाड्या, सरदार सोंगाडे यायचे, त्यांचे सांधे, मुलाखती, बोलणं चालणं, कॉमेडी. आणि ते झाल्यानंतर मग चला आपण कार्यक्रम, गावाची यात्रा आली, छोटा मोठा तमाशा बघू.
हा हा
मग सगळेजण मिळणार, एकामेकाला भेटणार, गाठी भेटी मित्रांच्या, एकाच्या एकामेकाच्या हातात हात, मग काही विनोद हास्य.
हा हा
आणि ते झाल्यानंतर मग पुढे एकामेकाच्या हातात हात घालून चला मग मला माहिती आहे कुठं तमाशा मिळतो, नारायणगाव केंद्रामध्ये जाऊ.
हा.
मग बरेचसे तमाशे लागले. मग विठाबाई असेल, काळूबाळू असेल, पांडुरंग मुळे असेल, त्याच्यानंतर मास्टर जगनकुमार हौसा पुणेकर असेल, त्याच्यानंतर असे मोठमोठे तमाशांची नावं येतात.
मग त्या स्टेजवर एक, एक जण म्हणणार का आपल्याला जगणकुमार वेलवंडकर हा तमाशा आणायचा.
अरे थांबा, इथे काय बोर्डच लागला की बघता बघता यायला आपण चाललो होतो दुसरीकडे, पण बघता बघता अचानक थिएटरच आलो.
हा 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 हम्म.
एक राऊंड मारला का थिएटर, ही काय मुंबई, मुंबईमध्ये थिएटर लागले, ज्याला वाचता येत नसेल त्याने वाचा.
हा बरोबर.
अरे काय मूर्खा, वाचता येत नसेल त्याने कसं वाचायचं?
हम्म.
ज्याला वाचता येत असेल त्याने वाचा. अरे बोलण्यात माझी थोडी गडबड झाली, वाच ना, हे काय बोर्ड लागलाय.
हा हा.
मग वाचताना असतात चार दोन जण, पण विनोदी वाचतोय या ठिकाणी काय पा म्हणजे कॉमेडी करत चालतात ते.
हम्म, हम्म. आज अ,
ही संत तुकाराम महाराज मटणाची खानावळ, हे असं आहे तसं आहे, माड्यावर माड्या चढल्यात.
हम्म. हम्म, हम्म.
अरे वेड्या
गणगवळणमधलं अं, अजून कुठल्या कुठल्या अशा गवळ गवळणी खूप प्रेक्षकांना आवडायच्या?
गवळण त्याच्या बरोबर महाराष्ट्रामध्ये लय.
हा, काना मला केलं कळ.
आता ही काना मला ही नवीन आली, पण ती जुन्या जुन्या काळातल्या देरे काना जे जे फार मोठमोठ्या पिंजरेमधली ही गवळण होती, लोकांना त्या प्रख्यात गेले जास्त.
हा हा
ज्या सुन्या सुलोचनाबाई चव्हाण नलवडे होती, यमुनाबाई तळेगावकर होत्या, त्या पांडुरंगमुळेच्या तमाशाला जुनी माणसं होती, शिंगवेकर होते, त्यानंतर डोनेकर मामा होते. आता आमच्या तमाशामध्ये एक नंबरचे गाणारे सरदारकी करणारे काळूराम मास्तर म्हणून होते, सरदारकी करायचे, ढोलकीपट्टू होते.
हम्म. त्या गण आता हा.
कधी गाणा लागन रणी अनिला, नाही तर पुन्हा रंग सुना सुना, आज गाणाला रणी अनिला, नाही तर पुन्हा रंग सुना सुना. धन्य शारदा ब्रह्म कन्हैया, धन्य शारदा ब्रह्म कन्हैया, घेऊन ये हाती रुद्र विना, घेऊन ये हाती रुद्र विना, साई शास्त्राचा मंत्र तंत्राचा, साई शास्त्राचा मंत्र तंत्राचा, जाळून केला चुना चुना, आज गाणाला रणी अनिला, नाहीतर पुन्हा रंग सुना सुना.
वा वा, खूप छान आवाज, एक नंबर आवाज. हो, गणगवळण झाल्यानंतर रंगबाजी चालू व्हायची. रंगबाजीत प्रेक्षकांची खूप अं, हे क- हे असते, उत्सु- उत्तेजित असतात प्रेक्षक.
हा, आता जो जो पब्लिक आहे तो तिकडे जास्त केंद्रित झाला.
हा हा.
आता जो जो समोरचा येणारा रसिक आहे तो जास्त करून अं, ह्या गोष्टीकडे, जुन्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. जा माग, ते मागं हे ऐकले, गाणी लावा, गाणी लावा, गाणी लावा, हे काय ऐकत नाही.
हा हा हा.
मग कोण खडं मार्ग, कोण काय, जा मागं जा मागं जा, गाणी चालू करा, मग गाण्याला सुरुवात होते.
मग रंगबाजी ती ऑर्केस्ट्रा झालेली रंगबाजी.
हम्म आता ऑर्केस्ट्राकडे गेले लोक.
हम्म.
म्हणजे हिंदी मराठी जास्त वाजणं वाजणं, धापडाक धापडाक ऑर्केस्ट्रा लागला, डीजे वाजला म्हणजे त्यांच्या अंगात येते, कोणच्या लागतात
हा हा. तुमची एक एंट्री असते आणि त्यावेळेस तुम्ही एक गाणं घेऊन येता. ज्यावेळेस तुमचा पिंपरखेड मध्ये तमाशा होता त्यावेळेस तुम्ही एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाणं गायलं होतं, अ, ते गाणं एक होऊन जाऊ.
हो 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 हो. गातो ना मी. प्रत्येक ठिकाणी अं, महाराष्ट्रामध्ये आज एवढे इथं तमाशे लागले, त्याच्यामध्ये कुणीही त्या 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 विषयाकडे वळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
का वळत नाही? काही लोकांच्या म्हणजे भीती, बा भांडण होईल, हे जर गाणं तुम्ही गायलं तर काय होईल, तुम्हाला त्रास होणार का नाही?
हा हा. हम्म.
रात्रीचे ते विषय झाला, या विषयावर बाबासाहेबांचं गाणं गाता वेळेस दहा वेळा विचार करून गावं लागते.
हा हा.
कारण कसं की यात्रेमध्ये प्रत्येक समाज वेगवेगळे असतात आणि लोकांना त्या गोष्टीवर हे केलं बाबा तक्रार होईल, भांडणं होतील, मारामारी होतील, ते गाणं म्हणू नका.
हा हा.
काही काही ठिकाणी तर गावातले अगोदर कार्यकर्ते होत, शिवाजी महाराजांचं बाबासाहेबांचं या विषयावर काय गाऊ नका, कारण गावामध्ये आमच्या वाद होतील.
हम्म.
पण हा सांगितलं जातं, गावातून येतो मग एक झालेले आहेत त्या काही, त्याच्यामुळे गावाला असं वाटतं की बाबा म्हणण्यापेक्षा काय गावात कार्यकर्ते असतात ते विरोध नसतात, पण येणारा वर्ग.
असं सांगितलं जातं. त्या. पण तुम्ही बाबासाहेबांचं गाणं घेता, डॉक्टर बाबासाहेब, ते गाणं होऊन जावं.
पण मी निश्चित गातो, मी भेट नाही, मी गात असतो असं. आता हमेशा ज्या गाण्यानं मला प्रसिद्धी दिली, ज्या गाण्यानं बाबासाहेबांच्या गीताने आणि त्या म्हणजे माझ्या अंगात ती पावरच येते, विषय जरी निघाला तरी मला असं वाटतं की आपण पेटून उठल्यासारखं करावं आणि आपण काहीतरी बाबासाहेबांच्या रक्तातून जन्माला आल्यामुळं आज जर आपल्या समाजात स्थान मिळत असेल, आपण माणसं म्हणून असेल, किंवा आज आपण इतक्या मोठ्या वैभवात बसून एकमेकाशी जो प्रांजळपणे मोकळ्यापणे बोलतोय, हे बोलायचे आपल्याला हक्कच कोणी दिले?
हा. हम्म. हम्म. बाबासाहेब राज्यघटना.
बाबासाहेबांनी दिले हो. हे नसते तर आपलं खातं कोण?
हम्म.
म्हणून मी एकदम वाघासारखी त्या विषयाला बोलत असतो. न भाला न बरची न घाव पाहिजे, न भाला भाला रे भाला, न भाला न बरची न घाव पाहिजे. काय पाहिजे? अरे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे, अरे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. उसळू दे त्या लाटा शिखर पर्वताला, भीती ना कुणाची ही आज रे आम्हाला. न पाटील न वाडा न गाव पाहिजे, न पाटील न वाडा न गाव पाहिजे, अरे तुझ्या रक्तामधला भीमराव पाहिजे. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. तुरकुळाचा भिकारी आज आली या भालदारी, त्या गाडीत माडीत दादा शंकर मल्हारी. जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला, जत्रा उरूस करतोस तुझ्या खेड्याच्या वाडीला. आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
वा वा वा. अशा रीतीनं खरंच वेळवंडकर सरांचा साहेबांचा आवाज खूप मस्त आहे. तमाशामध्ये यापासून तुम्ही सुरुवात करता, बाबासाहेबांची गाणी घेता, महात्मा फुलेंचं पण गाणं घेता असाल ना तुम्ही?
हो गातो बाबांचं, फुले साहेबांचं सुद्धा गाणं.
कुठलं गाणं महात्मा फुलेंचं?
अरे नका घेऊ म्हटलं त्या पुढाऱ्यांचं नाव. आज पुढारी बाजारात जे जमा झाले ते पुढारी आणि ते फुले साहेब त्यांची जी ज्योत पेटवली शिक्षणाच्या ज्योतीतून आपल्याला माध्यमातून जे मागास होते, महिलांना चूल मूल हे सोडून कधी समाजात येण्याचा हक्क नव्हता किंवा अधिकार दिला नव्हता, तो अधिकार माता सावित्रीबाई आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी दिला आणि त्यांनी आपल्याला माणसं बनवली.
हा हा
बाबासाहेबांसारखा इतका महान विद्वान पंडित असणारा माणूस सुद्धा महात्मा फुलेंना गुरु मानतो, म्हणजे त्यांचं किती मोठं गुरुत्व किंवा किती मोठं त्यांचं वक्तृत्व असेल याचा काही अंतच नाही.
गुरुमान. हम्म हम्म
मग त्यांनी अरे नका घेऊ म्हटलं या पुढाऱ्यांचं नाव, एक होऊन गेले फुले आंबेडकर राव, एक होऊन गेले फुले आंबेडकर राव. अरे दोन बुक शिकलं र त्यांना काही वाटलं, दोन बुक शिकलं र त्यांना काही वाटलं, भाऊ भाऊ आपसात गर्वानी ताटलं, भाऊ भाऊ आपसात गर्वानी ताटलं. आज भाऊ आहे भावाचा खून मोठेपणासाठी आणि आपला इष्ट एक एकासाठी वाढण्यासाठी खूनही करायला मागे पुढे पाहत नाही. पण त्यांनी त्याचा विचार केला नाही, त्यांनी त्यांच्यासाठी बंगला बांधले नाहीत, इष्टती कमवलं नाही किंवा कुठल्या गोष्टीची करोडपतीची इष्टत कमवून ठेवलं नाही, पण समाज कसा पुढे जाईल याचा विचार केला. आणि म्हणून त्यावेळी ते म्हणले, अरे बाबा म्हणा मला आणि माझ्या माग चला, अरे बाबा म्हणा मला आणि माझ्या माग चला, फुकटच कोण यांना देईल भाव, फुकटच कोण यांना देईल भाव. अरे नका घेऊ म्हटलं त्या पुढाऱ्यांचं नाव, नका घेऊ म्हटलं या पुढाऱ्यांचं नाव, असे होऊन गेले महात्मा फुले आंबेडकर राव, असे होऊन गेले महात्मा फुले आंबेडकर राव, असे होऊन गेले महात्मा फुले आंबेडकर राव.
वा वा, का आवाज आहे वेळवंडकर साहेबांचा. आवाजाचा नाद नाही. महापुरुषांची गीत ना ते तोंडपाठच आहे त्यांच्या. जवळपास आहे ना सगळे महापुरुष त्यांनी तोंडपाठ केलेले.
आता आपण अ, इकडे वळूया, तमाशाच्या रंगबाजीकडे वळूया. तुम्ही तमाशामध्ये रंगबाजी करताना जो काय तुमचा अभिनय प्रेक्षक पाहण्यासाठी उत्सुक असतात, त्याच्यात तुमचा तो लुक, तो ड्रेस सध्या तर प्रेक्षकांची मागणी तुम्ही पूर्ण करता, त्यावेळेस काय वेळ प्रसंग कसा?
हो, हो, असं असं जे मागतील ते प्रसंग एकदम आ- मी आनंदितच असतो, कारण कसं मला प्रत्येका पब्लिकला काय पाहिजे आज यांच्यात मला काय पाहिजे.
हम्म.
समोरून आला जरी एखादा "ए, तू क- कसलं काय काय हे ना, ते बंद कर, हे पण हा होईल ना, तुम्ही जरा थांबा, होईल, टेन्शन घेऊ नका, तुमच्या म्हणण्याप्रमाणे होईल.
हा.
म्हणजे आणि असं म्हणलं ना तर तो किती जरी मोठा असेल थोडं नरमतो. उलट मी प- प्रेक्षकांना जर पब्लिक पोलिसांकडून मार हाणत असेल, हाणून मारून काय होणार नाही अंबादास साहेब, एका मिनिटात मी त्यांना बसवतो. पण तुम्ही जर आणलं ना, एकाला मारलं का दुसरा तापणार, तिसरा तापणार, राडा होणार आणि कार्यक्रम बंद होणार.
हम्म. सांग बंद.
आम्ही आमच्या पद्धतीने हँडल करतो त्यांना, तुम्ही काय करू नका. आणि ते अशा वेळेला काही वेळा झालं पोलिसांनी सुद्धा शाबास केलं, सगळं तुम्ही तोंड तुम्हाला मारायचं.
मग तुम्ही सगळा प्रेक्षकच शांत करून टाकले.
हा, ती मोठा पब्लिक असते.
आणि तुमची जी एंट्री असते, झलक असते, ती गाण्याची कोणती असते झलक?
आता ते पहिलं गाणं आपण शेतकऱ्यापासून सुरुवात करतो, जीवा शिवाची बैल जोड. आमचा एक मित्र होता सुमन कुमार जेजुरीकर, पांडुरंगमुळेच्या तमाशामध्ये आम्ही दोघं असायचो. त्याची हिंदी गाणी असायची, माझी मराठी गाणी असायची. आणि मग ते गाणं जीवा शिवाची बैल जोड लय प्रसिद्ध झालं आणि अजूनही मी स्टेजवर पॉवरफुल मध्ये ते गाणं शेतकरी गीते सर्व समाजाच्या लोकांना ते शेतकरी म्हणलं की प्रत्येक वर्गातला आला तो, मग त्यामध्ये काय नाही, मग ते गाणं नीट चालते माझी गाडी पहिल्या थडीच्या किनारीनं, पहिल्या थडीच्या किनारीनं माझ्या
प्रत्येक वर्गात. हा.
जीवा शिवाची बैल जोड जाईल बिगीन आपली पुढं. हे राजा डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा हा ये ग रामाच्या बाणाचा रे ये ग मान, राजा सर्जा तू हा नाम जोडी, राजा सर्जा तू हा नाम जोडी, मग हवेत हाती घोडी माझ्या राजा रग, डौल मोराच्या मानाचा रे डौल मानाचा हा. जशी शंकराची माया विष्णू लक्ष्मीचा राया, जशी शंकराची माया विष्णू लक्ष्मीचा राया, प्रिय परकुर्तीची जोडी, प्रिय परकुर्तीची जोडी, मग हवेत हाती घोडी माझ्या राजा रह, ढवला मोराच्या माना सार डौल मानाचा. मग त्याला जॉईन करतो मी कॉकटेल. अग मैना माझे मैना ग तुझी हाऊस पुरवीन, तुला जोडीन सातारा फिरवीन, तुला जोडीन सातारा फिरवीन, अग मैना माझे मैना ग तुझी हाऊस पुरवीन. जसं जीवात जीव गुटमळ तसं फिरतीच वाढतय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझ मिळ ग हे बघून दुश्मन जळ, वर ढागाला लागली कळ. आता कसं वाटतंय दर दाबून
<laughs> प्रेक्षक इकडे खुल्लाच हा का लय शिट्ट्या.
मग चिपट्या टाळ्या भरपूर त्याच्यामध्ये मिळतात.
हा. प्रेक्षकांना जी काय स्फूर्ती असते ती तुमच्यामुळे मिळते आणि प्रेक्षक एकदम उत्साहित होतो.
बस आहे होतं.
आणि हा एक बारा महिन्यातून गावात आलेला एक अ, लोक सण असतो आणि त्याच्यातून प्रेक्षकाला मनोरंजन होतो, खूप आनंद वाटतो प्रेक्षकाला.
एक वर्षाचा सण असतो आतुरात पाहिलं बरोबर
वेळवंडकर साहेब गाणं गातात मराठी, आता ते हिंदी गाण्यांकडे वळणार आणि मग थरथराट होणार, <laughs> डान्सर नृत्यांगना येणार आणि मग तुमची एक ती लगबग असती, ती लगबग कशी असते?
होतंय तसं असं ते लगभग वेगळं आता त्याच्यामध्ये कसं ते ज्यावेळी ते सगळ्या साचा असते तो पॉवर मग वेगळा असतो.
हा. हम्म. हा.
वाजवणारे संगीतकार येते ते सगळ्या बाया बिया ज्यांचे त्यांचे ठरलेले असते, कोण कुठे कोण कुठे, त्या पद्धतीने मग तो एक सांगता रंगतच जाते, ते शेवटपर्यंत रंगत
रंगत जात. मग सगळेजण त्या अभिनयामध्ये कॅरेक्टर मध्ये घुसलेले असतात आणि आता आपल्याला हे नृत्य सादर करायचंच, ते नृत्य सादर कर.
हो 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 त्याच्याबद्दल काय विषय नाही. हा ते फक्त झालं गणगवळण संपली की मग वगनाट्याकडे थोडस फारशी गण गणगवळण संपली, रंगबाई संपली, मग शिलकार पवाडा
आता रंगबाजीमध्ये पवाडा तर काय आता राहिलेच नाही. हा,
नाही राहिले तरी पण तमाशाच्या रिवाजाप्रमाणे थोडस घ्यावंच लागतं, चालूच असतं.
घ्यावाच लागतं.
म्हणजे हे होतं तर नितकार शिलकार तरी टाकायचा, मग रंगबाजी एखादा फारशिकल वगैरे ते छोटा मोठा करून जाते मग शेवट.
रंगबाजीचा आणि ऑर्केस्ट्राचा काहीतरी आता समन्वय होत चाललेला आहे, एक संगनमतन होत चाललेलं आहे.
हम्म चाललंय चाललंय.
हे का होत चाललेलं आहे?
म्हणजे आता लोकांना त्याला ज्या जुन्या गोष्टीकडे आहेत ना ते लोप पावत चालले आणि परत आता ते कलाकार निर्मिती बी होणार नाही अशी आता शक्यता शंभर टक्के झाली.
हम्म. हम्म.
म्हणजे आता इथून पुढची पिढी तमाशाकडे वळेल नाही सांगता येत.
हम्म.
आता इथून पुढचं म्हणजे आमच्या नंतरची पिढी वळणारच आहे नाही.
नाही ना, म्हणजे अं, पुढल्या पाच सहा वर्षांनी दहा वर्षांनी तमाशा लोक म्हणजे तमाशा ऑर्केस्ट्रा होणार, तमाशा डायरेक्ट डायव्हर्ट होऊन ऑर्केस्ट्रा मध्ये.
हा लोपत लपत लोप हा तेच डायरेक्ट आता चार दोन गाणी गावातनं थोडस विनोद, ते पण तमाशा हा विषय जुने कलावंतच मिळणार नाही.
हम्म, हम्म.
गणगवळण करणारे, वगनाट्य करणारे, राजाची भूमिका किंवा पहिले राजे राजवाडे असायचे ते ऐतिहासिक वगनाट्य चालायचे, सामाजिक चालायचे, धार्मिक चालायचे.
हम्म. हम्म. हा.
पांडुरंग तमाशा आम्ही पा नारायणगाव मध्ये सात सात वाजेपर्यंत उजडेपर्यंत तमाशा केला, सात वाजेपर्यंत.
हा ना. हा.
गावातली लोक नेमकी कार्यक्रम सुटल्यानंतर डबडे घेऊन संडासला निघायची, त्यावेळी आम्ही ताटं घेऊन जेवायला जायचो.
अरे बापरे,
असं अशी प्रथा होती. आणि जोपर्यंत कार्यक्रम सुटत नाही तोपर्यंत जेवण सुद्धा नसायचं, देणारच नाही, शेवटला जेवण मिळायचं.
रंगबाजीमध्ये हा ना, प्रत्येक नाही ना. हम्म. पण गावकरी तेव्हा चांगले सांभाळीत होते तमाशा कलावंतांना, त्यांना बोकड म्हणू नका बक.
आता तसं नाही. वा वा, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. लोकांना त्यावेळी बघायला माध्यम नव्हतं आणि माध्यम नसल्यामुळं तमाशा असे चालायचे, तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटर लोक बैलगाड्या झोपून तमाशा बघायला, आणि त्यावेळेस त्याला ती बघण्याचं एक आकर्षित होतं लोकांचं, पंचवीस पंचवीस किलोमीटर जायचं.
हम्म. तमाशाला.
आता काय मोबाईलचं बटन दाबलं की जे पाहिजे ते बघायला मिळते. त्याच्यामुळं
तुम्ही कोणतं हिंदी गाणं सादर करता त्याच्यानंतर आता?
आता हिंदीचं मी मी जास्त हिंदीकडे वळतच नाही.
हम्म.
आता पोरं बिरं म्हणतात बारकी, त्याच्यामुळं मी आता मराठी गाणी,
आता सध्या ट्रेडिंगला चालू आहे असं कोणतं हिंदी गाणं?
आता हिंदी गाण्याचं काही नाही, त्याच्यामध्ये आम्ही एक देशावरचं टायटल बसवलंय, तर तो टायटल जास्त चालतो.
हा.
पण ते एक पूर्ण नागपूरचा ग्रुप आहे माझ्या, नागपूरचा ग्रुप ते ते सगळे करतात.
हा. हम्म.
आपण फक्त ह्यांना ते सुरुवात धूप करून दिली आणि एक दोन एखादे गणपतीचं गाणं जीवा शिवा दोन चार रंगबाजी झालं का मग त्यांच्या ताब्यात ते करतात.
हम्म. हम्म.
आपण आता काही लक्ष घालायची गरज नाही, पोरं करतात.
बरं, पण तरी पण एक कंद हिंदी गाणं प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ द्या, एक मिनिटाच होऊन जाऊ द्या.
आता मी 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 नाहीच गात हिंदी. हिंदी मला आठवायची नाही लवकर आता. हा
नाही आपल्याला मग पुन्हा वगा वळायचंय ना शेवट.
नाही, वगनाट्यच घेऊ आपण आता. सगळं संपलं, संपली रंगबाजी, शिलकाराकडे आलो वगनाट्य.
हा हा पवाडा का वळू, पवाडा तर येतच असेल तुम्हाला, जाऊ द्या.
मग हा
हा होऊ द्या, हा जे लगे दोन मिनिटाच.
पवाड्याची झलक थोडीशी करू आपण ती. मग प्रिय तमाशा रसिक बंधूंनो, जाहीर केल्याप्रमाणे रात्रीपासून आमचा मास्टर जगणकुमार वेलवंडकर सह लावणी सम्राज्ञी हौसा पुणेकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम आपण आतापर्यंत शांतचित्ताने ऐकून घेतला.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्या गावातील सरपंच, उपसरपंच, यात्रा कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, आलेले सर्व तरुण मित्रमंडळ, महिला भगिनी आणि यांनी जे सर्वांनी आम्हाला भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल सर्वांच्या मनापासून सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हम्म. हम्म.
रसिक हो, तमाशा कलावंत काय मोठा, फार मोठा ज्ञानी विद्वान पंडित नसतो, पण त्या कलावंताला तुम्ही आपला भाऊ समजून रात्रीपासून आम्हाला सहकार्य केलं, तुमची सेवा करण्याची संधी दिली.
हम्म.
आमच्या वेड्यावाकड्या कलावंतांकडून काही अपशब्द गेला असेल, कोणाकडून काही वाईट शब्द झाले असेल, कोणाचा अपमान झाला असेल, त्याबद्दल आम्ही तुम्हाला क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो.
हम्म.
आणि आता यापुढे आमचा एक शेवटचा भाग तो म्हणजे आता वगनाट्य छोटा मोठा करायचा. तत्पूर्वी वगनाट्य सादर करत असताना अं, <clears throat> पहिल्यांदा शिलकार होतो.
हम्म.
मग शिलकार झाला का थोडं पवडा होईल छोटस, आणि नंतर आपण वगनाट्य
पवाडा, पवाडा कुठला होतो, कोणता होतो, देशावर होतो?
स्वारीची करतो तयारी, हा हा, स्वारीची करतो तयारी, एक शुभ गडबरी ऐका पण स्वारी, एक दिवशी अक्षद देण्याला, लग्नाचे होतांदूळ देण्याला, तानाजी सुभेदार आला जी जी, तानाजी सुभेदार आला जी जी, तानाजी सुभेदार आला जी जी, सूर्याजी बंधू संगतीला आ, आ, सूर्याजी बंधू संगतीला शेलार मामाला बघून मग त्याला आनंद झाला सर्व लोका, आनंद मग झाला सर्व लोका, खुशाली मग पुसती एकामेका, खुशाली मग पुसती एकामेका, बोल शेलार मामा शुभा जी जी, बोल शेलार मामा शुभा जी जी जी, मामा परिवारासह महाराज यावे आपण, पंचमीची हळद आहे अष्टमीचं लग्न. म्हणजे शेलार मामा आणि तानाजी ज्यावेळी हे लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी राजांकडे आले होते आणि ते त्यांना कोणत्या मुहूर्तावर काय घटना घडणार आहे हे त्यांना सांगत होते.
हम्म. बरोबर.
पंचमीची हळद आहे अष्टमीचं लग्न, हिंद मुखाने बोले शिवबा, परंतु यान माईला घेऊन तुम्ही जावं, म्हणजे राजांचं म्हणणं होतं मला कोंढाण्यावर जायचंय, मला काय येता येणार नाही, आई साहेबांना घेऊन तुम्ही लग्नाला जावं. माईला घेऊन शाने जावं, माईला घेऊन शाने जावं, लग्नाचा सोहळा उरकावं, लग्नाचा सोहळा उरकावं, हा वक्त तुम्हा नाही ठावं, हा वक्त तुम्हा नाही ठावं, आम्ही तिकडं लग्नाला यावं, मागे उदे भानू धावावं, कमरेला भ्रष्ट करावं, कमरेला भ्रष्ट करावं जिरह जी जी. ऐकून तानाजी लाल हा हा, ऐकून तानाजी लाल झाला बेताल, चेहरा विक्राळ, म्हणे आधी लग्न कोंढाण्याचे, म्हणे आधी लग्न कोंढाण्याचे, लावीन मग माझ्या राईबाचे, लावीन मग माझ्या राईबाचे, प्रतिज्ञा जाण यास शिवबा जी जी, प्रतिज्ञा जाण यास शिवबा जी, प्रतिज्ञा जाण यास शिवबा जी.
मग ते जो पवाडा
हे पवाडा संपला, त्याला जोडून शिलकार येतो. विश्वकर्त्याने का रचलं त्रिभुवन सार, पहा कसे जगामध्ये उलट वाहू लागलं वार, मूर्ती तशा प्रकृती तुटते आसमानी तार, पण गुंडगिरी नांदता सेना ना विचार, आना धेनाला देनाला ना देनाला.
पवाड्यात लोक खूप हे होतात
आकर्षित आकर्षित.
आणि देशभक्ती जागृत होते त्यांच्याकडून. कर्जा महाराष्ट्र माझा हा पवाडा पण नाही ना, हा तो एक
जय जय महाराष्ट्र माझा आहे आता ती जय आहे ना, पण ते जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, सेवा वरदा कृष्णा कोहिना भद्रा गोदावरी, नित्यपणाने भरती पाणी मातीच्या घागरी, कृष्ण खडीच्या तटाला तटाला यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीती नांबा मुळी तुझी रे गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती पुन्हा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा माझा, दरीदरीतून नाद घुमवितो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
वा वा, काय आवाज आहे सर. हा जो तुमचा आवाज आहे आणि ह्या आवाजाला तुम्ही एक चाल देता वाद्यांची वगैरे, तुम्हाला पण काय वाद्य वाजवता येत असतील ना, कोण कोणते?
आता तो काय नाही, काय ते आपलं ट्रिबल बिबल वाजवायचं, पण आता वाजवलं डोलकीवाले, हे बाकीचं संच असते, बाकीचं संच बरोबर असते.
हा, पण एक तमाशा जो काय मेन मालक असतो त्याला थोड- थोडक्यात आपण तमाशा पट्टू म्हणू, त्याच्या त्याला अनेक वाद्य पण वाजवता येत असतात, गायक पण असतो, सगळ्या तयारीत तो असतो.
येतात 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 सगळे सगळी तयारी करावं लागते.
कारण जिथं हा कमी हा
नसेल तिथं पडावं लागतं. एका दिवशी टाळवाला जरी गेला तरी करावं लागतं, तुंतुनवाला नसला तरी करावं लागतं, सु- सुरत्या नाही वसारदा नाही सोगाड नाही, पण त्यातला अनुभवी मालक लागतो. आता ह्याच्यामध्ये अं, बरेचसे मालक असे आहेत की ह्याच्यातलं काही गंधच नाही, त्यांना काही कळत नाही, ना गण कळत ना गवळण कळत नाही काय कळत.
हम्म. हा. हम्म.
झाले मालक करतात, काही माणसं आणायची करणारी करतात, त्यांनी आपल्या याचं नावाचे मालक असे, पण आमच्या ते रक्तात भिनलेले, आमच्या लहानपणापासूनच आहे.
हम्म.
हा, तिसरी पिढी आपली करते, त्याच्यामुळं आपल्याला काही सांगायची गरज पडत नाही.
हा, नाही आम्हाला माहिती आहे तुम्ही अं, हे सगळं.
असे बरेचसे मालक आहेत. आता तुमच्या काय तुमच्या पिंपरखेड म्हणजे आपलं माहेर घर आहे आणि तुम्ही आपल्या घरातले मित्रच आहे, त्याचं काही.
हो, नाही, आपल्याला त्या विषयाकडे माहेर घर आहे, आपल्याला त्या विषयाकडे हा.